अरे कुठं, अरे तू साडी नेसून आली, लय लवकर आली का?
हो, नाही बस साडी नेसून आली तुझ्यासाठी.
आणि हो ते दिसलं मला. काय विशेष आज साडी का बरं?
कशी दिसते ते सांगा रे मला.
मस्त दिसते, सुंदर, फक्त माझी दिसते.
<laughs> अच्छा, सवय व्हायला पाहिजे ना.
हम्म, हे हे काय हे काय लागले इथं? इथं काहीतरी लागलं वाटतं.
लिपस्टिक लागली असेल, लिपस्टिक.
हां ठीक आहे ठीक आहे, असं. मग एवढा एवढे डिस्टन्स का बरं आहे? तू कोण परकी आहेस काय?
अरे नाही रे, साडी घातली ना, जरा थोडस लाजायचं असतं ना.
मग आता मला साडी घातली, हा अच्छा, मग लाज नाही एकदा लाजून दाखव.
<laughs> बोल, आता सवय झाली पाहिजे ना साडी नेसायची.
हो का, सवय झाली पाहिजे म्हणजे असं का?
लग्नानंतर साडी नाही नेसायची का?
अच्छा हा हा, लग्न, बरोबर बरोबर बरोबर.
हम्म.
पण मग कधी करते लग्न तू?
कधी करायचंय मग? तुझ्याशीच करायचंय लग्न, तू सांग कधी करायचंय.
माझं अच्छा हा मी हा करू ना, करू करू.
म्हणजे म्हणजे काय काय काय?
अरे करू बॉस, अरे अजून टाईम आहे थोडंसं, करू ना.
तीन वर्ष झालं आपलं अफेअर आहे. तीन वर्षापासून तू करू करू करतोय आणि वरतून म्हणतो कधी करते, म्हणजे तू काय दुसऱ्याच वाट बघतो का?
इकडे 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 तुला असं समजा, तुला थोडं एकदम प्रेमात समजावं लागेल. हे बघ, सगळ्या गोष्टी आहेत, मम्मी पप्पा, नोकरी, पैसे,
हम्म. हम्म. सांगितलं नाही का तीन वर्षापासून मम्मी पप्पाला?
एवढी काय काही आहे सांगाल ना. अरे तीन वर्ष झाले फक्त.
कधी कधी सांगशील? माझं लग्न दुसरीकडे लागल्यावर?
नाही नाही नाही,
मग
बोलू बोलू बोलू, काही नाही, एवढं काय आहे.
तू असं एकदम लाईटली घेऊ नको.
अरे यार मी बोलतोय की सांगेल असं, थांब ना थोडंसं, सांगेल ना काय आहे?
टाइमपास करत असेल तर आधीच सांग. तीन वर्षापासून तू मला फिरवतेस.
तुला टाइमपास वाटतोय का?
नाही रे, मी असं बोलले का? लगेच रुसू नको, चल.
लगेच ल- लगेच लगेच डाऊट घ्यायचा हा, टाइमपास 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 असतो ना तुला बो- दररोज तुला
आता मला लोक बोलतात लग्नाचं वय झालंय, पाहुणे येतात, तुला समजून नाही घेता येत का माझी सिच्युएशन?
को कोण को को कोण बोलतोय तुला?
मग सगळे लोक बोलतात, नातेवाईक बोलतात, आता लग्नाचं वय झालं, हिचं लग्न करून टाका.
हे सगळ्या लोकांना फेक.
मग आता लग्न लागल्यावर तू येशील का माझ्या घरी?
मी बोललो ना आता सांगेल.
बरं ठीक आहे,
मग याचं त्याचं ऐकून तू रिकाम बाई बघ, तू याचं त्याचं ऐकून अं, असं डोकं नाही लावायचं माझ्यासोबत, मला नाही आवडत मग ते.
लगेच नको रुसू, चल शांतपणा करू नको. बरं सॉरी ना.
मग कोण काय सांगतं लगेच इकडे येते लगेच मग खटके असे.
एवढी छान मी तुझ्यासाठी तयारी करून आली आणि तू भांडत बसला ना माझ्याशी.
अरे <laughs> बोललो की मी आता सुंदर दिसते असं, फक्त माझी दिसते.
<laughs>
आणि हा माझीच राहा बरं काय,
तुझीच आहे, मी तीन वर्षापासून थांबते तुझ्यासाठी, तुला समजत नाही का रे?
समजतंय मला.
अरे मग समजतंय ना, तर आता लग्न कर. आता मी वैतागली बाबा, चल आताच आपण लग्न करून घेऊया. हे बघ मी छान साडी बिडी नेसून आले मस्त.
अरे करू ये- करू थांब ए तू लग्न लग्न
चल करू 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 म्हणजे तू टाइमपास करतोय का माझ्याशी?
तुला समज, तू लग्न लग्न का बरं करते दररोज? थांब ना.
म्हणजे माझं लग्नाचं वय निघून चाललंय,
मग तू एक काम कर, तू लग्न करून घे मग, तुझं वय निघ, तू नि- वय निघतंय ना.
म्हणजे कोणाबरोबर लग्न करू?
कोणाबरोबर म्हणजे तू करून घे ना मम्मी पप्पांना सांग.
मग तू काय तीन वर्ष माझ्याशी टाइमपास केला का?
अरे यार पण मी बोलतोय की थांब करू, तुझं ते
थांब करू करू नाही, तू टाइमपास चालवलाय म्हणून तू लग्न करायला तयार नाहीये. मला लग्न करायचंय, मला माहित नाही.
हे बघ एक बोलू काय, नाही करत मी लग्न, जा.
म्हणजे म्हणजे तू मला फसवलंयस का?
नाही करायचं लग्न मला, जा.
तीन वर्षापासून तुला लाज नाही वाटली वापरायला?
हा जा, नाही वाटले मला लाज, मी जा, तू काय करायचं करून घे, मी नाही करत लग्न आता.
हा, काय करायचे करून घे म्हणजे?
दरवेळेस मग
तीन वर्ष म्हणजे तुम्हाला फसवलंयस का? मला त्याचं उत्तर दे आधी. काय करत होता तीन वर्ष?
काय फस फसवलं नाही आहे मला.
तीन वर्ष माझ्याशी काय करत होता? टाइमपास चालवला होता का?
अरे मी फस ए बाबा ना डोकं खाऊ माझं, जा तू, जा, तुला जे करायचं करायचं आहे. नाही करायचं लग्न मी, जा.
म्हणजे
अरे बाबा जा की, नको डोकं खाऊ, नाही करायचं लग्न, जा.
म्हणजे तू माझ्या इमोशन्सशी खेळलायस ना?
तुझ्याशी इमोशन्सशी खेळलो, तुझ्यासोबत खेळलो, तू आता तुला जे खेळायचं माझ्यासोबत ते खेळ, मला नाही फरक पडत. ए, नाही तर
अरे पण तू कसं असं कसं काय करू शकतोस रे?
मी असंच करतो,
म्हणजे तू प्रेम नव्हता करत का माझ्याशी?
टाइमपास हे आपल्यासाठी खेळ आहे नुसतं एकदम.
असं किती मुलींना फसवलंय जरा सांगशील का मला?
अरे ते तुझ्या दोन तीन मैत्रिणी त्यांना सुद्धा मी फसवलेलं आहे बघ.
नाही नाही, बघ तुझं आता मी, तू बघ ना तुला किती महागात पडणार आहे. तू मला फसवलंय ना, तू माझ्याशी पंगा घेतलाय ना, मी सोडत नसते, समजलं ना?
हो हो हो, जा ना, जा, करून घे जा. काय तुला
जाणं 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 काय जाणं जाणं चालवलंय. हा
तुला ज्याला सांगायचं जे करायचं, पोलीस कंप्लेंट कर, तुला कोणाला सांगायचं ते सांग,
बघ ना तू आता मी काय करते. तुझे सगळे माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत, असं तसं नाही.
कर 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 जा.
बघ तू, तुझ्या घरी येते मी आता, तू बघ तुझ्या घरी येऊन तुझी वाट लावते, बघ तू.
हा हो लाव, तुला काय लावायचं ते लाव, जा.
नाही तू बघ ना आता.
ए, लय काय रिकामं आहे, डोक्याला ताण करून घेतलं नाही, हट जाऊ दे, मरू दे.
आयले केव्हा येतं काय माहिती आता. ट्रॅक्टरवालेचे ना लय नाटकं झाले झाले. म्हणलं रोटरी मार, लगेच येऊन सारे पाडून जा, पण नाही, नुसतं पेरून दिलं आणि झालं. काय खरं नाही यांचं आलं. फोन करावा का काय करावा, लॉज गेले.
काय बडबड चालली हो?
हा अरे गहू पेरायचा राहून गेला
काय बडबड करू राहिली एकटे? त्या बाया नुसतं बसून घेते बाई, कांद्यावाले लावायला बोलवलं तर रोपला.
तू. आता कांदेवाल्याकडे गेलती का मकावाल्याकडे गेलती?
अहो तिकडे बी चक्कर मारला, रोप लावून राहिले ना ते दमले बाई.
हम्म मग बसायचं ना कांदे लावायला.
ओ बाई मर द्या, कंबर दुखत आहे, कुठं जाऊ द्या ना अवतार माझा आणि त्या मग बसा इथं बसायचं का होता जरासं बसू द्या.
हा कमराचं घेतली अशी तशी करून, काम करून करून. हा लगेच आली नाही ते ठेकायला लागत तुला.
मर दे बाई, त्या एवढं बांधावून खाली उतरायला फार जीव गेला माझा.
हा काय होतं
काय होतं काय
तेव्हा तर लय मजा वाटत ती
कवा माझ्या वाटत
गप्पा मारायला नुसत्या,
गप्पा नाही मारत मी, काय त्यांच्याशी गप्पा मारायला गेले होते का?
गोड गोड गप्पा.
त्या बाया बिचारा काम करताय,
मग बसायचं स्वतः, बसायचं स्वतः बिडायचं कांदे लावायला.
मग त्यांना फुकट पैसे द्यायचे का? फुकट द्यायचे का?
हा ते बी आहे म्हणा.
हा म्हणे बस खाली वर उभं राहून बड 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 होऊ द्या ना कपडे खरा, स्वतःच्या तर कपड्याला माती नको लागायला.
बरं झालं आपणच करायचं, मग त्यांना एवढे पैसे काय द्यायचे.
हा मारा आहे.
बोला आता मस्त निवांत गप्पा मारू.
मग तुम्ही यायचं जरा असे ढवळे कपडे घालून अन चिखल तुडवायचं ना तेवढं.
मी तर कपडे सुद्धा ठेवीत नाही काम करताना. हा अंडर पॅन्टच राहतो मग, बनेलो ना अंडर पॅन्ट.
हा जा बा दा ह्या तोऱ्या द्यायचं कवा केलंय काम बनीन अंडरपॅन्टवर यायला,
हा मग असं काय फुकट झालं का? एवढं राष्ट्र फुकट तयार केलं का?
माणसं लावून केलं आणि बाया लावून केलं, मग काय त्याला सुटबुट मध्ये उभं राहून.
मग कसं काय नाही केलं नाही मी. हे बघ कसं केलं याला महत्व नाही, केलं हे महत्वाचं आहे.
मग आहे का स्वतः राबा कधी कधी घालता का पावडं कुदळ कधी?
हा माल रावायचा असतं मग, म्हणजे मी तिकडं नोकरीला जाट्या घालायच्या, सुट्टी दिवशी इकडे बी जाट्या घालायच्या.
हा हा मग मला काल धावी त्या, मला काल रोप लावले. मी बी काय घरचं कमी करते काय?
हा
तिकडं धावायचं इकडं धावायचं, निडून रोप लावायचं बसू त्यांच्या. मग काय मग डोकं उठा.
नाही मला एक म्हणायचं, जर तू शेती तू पाहते ना, तू हे मला कशाला वावरात कशाला यायला मला सांग बरं.
मग मी एकटीनेच पाहायचं काय ते?
हां मा सगळीकडे दोघं पाहिजे तुला, नुसता नवरा सोबत पाहिजे.
हा चक्कर मारायचं ना कधी तर. मला नको बाई तो नवरा, काला सोबत पाहिजे तो.
ज्या आईची गदड ती येशी का तू मार खाशील आता, मार जावाचा आहे.
लई चवाचा आहे तो, लई चवाचा नवरा पाहिजे म्हणे. काला तो पाहिजे बाजाला आता बा कौतुक त्याचं नको आता मला, वैताग आणला.
काय झालं काय? हां काय झालं का बाबळी उल्या काय तोंडावर? हां काय झालं का तू? हम्म वैताग आणला.
करा तरी नाही, नाही करा तरी नाही.
हम्म जरा लक्ष ठेव जरा व्यवस्थित जमिनीवरती. लोक काय पैसे घेऊन टाकी त्यांना मोकळं होऊन जात्या.
मग तुम्हाला कळत नाही का?
हम्म माणसं जरा चांगले पाच आहे कष्टाळू.
ओ भया किती चांगलं काम करता त्या बाया.
मग आता तर म्हणत होती टाइमपास करून राहिले.
अहो मग टाइमपास नाही म्हटली ते.
आप मग
ते आता जरासं चहा पाण्याचा टाइम झाला, बसा त्या बिचाऱ्या.
जाऊ दे आपल्याला काय घेणं, उदाड देईल ना.
हा त्या बाईला चहा करून द्यायला लावला त्यांना लगेच.
नाही नाही उदाड देईल ना, मग काय झंझट जात मरते.
हा कधी मध्ये द्यावा चहा नेऊन.
हे गोड गप्पा मार जात मरते आईला मिशी का आपण नुसतं भांडत राहतो.
काय कोण तू चालला काय प्रेम तुमचं?
मग काय घरी चान्स भेटत नाही, गप्पा मारलं का असं निवांत.
हा घरी चान्स भेटून म्हणजे काय घरी? हो बाय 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 बाय. मग तुम्हाला टाइम नाही त्याच्यात, त्या माझा काय दोष नाही ना?
बरं आता भारी का का बरं दोष नाही?
माझा काय दोष आहे?
तुझाच दोष आहे, तुझाच दोष आहे.
काय दोष आहे माझा?
नवरा असं एकटा दिसला का झटपट यायचं, थोडासा असं गुलगुल गप्पा मारायच्या.
हे बा जाते चार पाच दिवस आपण बाहेर आले का दोन दिवस इकडं जाय तिकडं जाय, मग मला कोणता टाइम राहतो द्यायला?
हां हम्म हम्म त्या वाटेल येत नाही का?
नाही नाही वाटायला कवा येत्या येत्या का कधी?
हां रात्रीचं काय बाजरी सोंगायला जायला राहतो.
हा रात्रीचं बी आलं का खायचं आणि लगेच जायचं मित्रांमध्ये बारा बारा एक एक परत तिथं बसायचं.
हम्म चायला तुला तर त्या मित्राचा इतका काटाळा इतका काटाळा आहे ना, तुला आता असं वाटतं ना यानं एक बी मित्र ठेवू नाही.
आले बी इथं दोन दिवस नाहीच ठेवू
असं करतो आता एक बी मित्र ठेवत नाही, दोन तीन मैत्रिणी करून घेतो.
मैत्रिणी.
हा
हा बरं मैत्रिणी करा त्याला कशी बसल ना तुमच्या डोक्यावर येऊन.
हा हा मग तेव्हा तर उराव बसशील मग.
मैत्रिणी बरं कशी येऊ देईल इकडं? मग चांगली चांगली चेन देईल मग त्याला, त्यांना बी चेन दिल आणि तुम्हाला बी चेन देईल.
हा चेनशील ना. आणि मी तुला काय कसर केलं ठोकून लाल करेल मग तुला. हा
मी काय मित्र घेऊन फिरायला चालले काय?
हम्म शहाणे.
हा तोंडवर करून बोला त्या.
ज्योती कुठे गेली?
असेल कुठतरी गेली असेल.
घरी दिसली बरं का मला?
दिसली मग दिसली नाही म्हणा ना, दिसली काय
दिसली नाही मग घरी नाही इथं नाही.
काय माहिती बाई, साडी बिडी घालून गेली ती कुठतरी.
साडी घालून कार फिरू राहिली, तिला काय फॅशन शो मध्ये जायचं काय?
अहो काय असेल त्यांच्या मैत्रीण मैत्री काय ते काय म्हणते गेट टुगेदर बिट टुगेदर काय चालू राहतं त्यांचं.
ये ना हे गेट टुगेदर बंद करा जरा.
मग लग्न लावून द्या, बंद करायचं असेल तर द्या ना लावून, पावा ना एक तळ चांगलं.
हा लग्न लावून द्या. मी तर तुला म्हणलो होतो रे, नाही तुला म्हणलो तुझ्या नात्यामध्ये पाय रे.
वर्ष झाले पाहते आहे नुसते. हा ती सांगते नाही करायचं आणि तुम्ही म्हणत्या
ऐ जाऊ दे, मी काय आणतो मोठ्या मेवणीच्या नांदाचं पोरगा होता ना, तिकडे डॉक्टर काहीतरी होईल पाय, डॉक्टर काही इंजिनियर.
हा हा
हां
रडतो रडत आली तिथं.
काय आलं?
काय झालं हिला?
काय आलं?
का ग काय झालं?
अरे रडवली का हसू राहिली? बस.
बाया नेमकं कळना बी काय झालं हिला.
काय झालं?
त्याने मला फसवलं.
कोणी मला फसवलं?
आ
कोणी फसवलं? त्यांनी मला फसवलं. अरे काय बोलशील का?
होय.
हो हो करीत राहशील.
वहिनी, मी तुम्हाला सांगितलं होतं ना त्या आकाश बद्दल.
आकाश काय? आकाश कंदील दिवाळी होऊन गेली ना, आता काय आकाश कंदील लावायचं आहे?
अहो ते ते ना मित्राचं नाव आहे तिच्या आकाश. मा मित्र म्हटली होती ती, मग ती कसं काय फसवलं?
मित्र काय? मित्राचं काय आलं?
मित्र नाहीये तो, मला लग्न करायचं होतं त्याच्याबरोबर.
काय म्हणजे लग्नाचे निर्णय तुमचे तुम्ही घ्यायला लागले काय? हा काय आहे?
मला नाही माहिती बाई काय.
एका ढेकळातच आडव करेल तुला.
मला काय ओरडत तिला बोला ना.
मग ही काय म्हणून राहिली?
वहिनींचं काय नाहीये त्याच्यात.
तिने फक्त मला एवढं सांगितलं होतं माझा एक चांगला मित्र आहे, आम्ही बरोबर आहे कॉलेजला.
हा
मग आता मित्र मैत्री राहते, मला काय माहिती पुढचं काय तिचं.
दादा, ती तिचं काय नाही, वहिनींचं काय नाही याच्यात.
मग
त्याने तो मला लग्न करेल बोलला होता, दोन तीन वर्षापासून फिरवलं मला आणि
मग आता काय झालं?
लग्न
आता म्हणतो की नाही करायचं.
बायो म्हणजे तीन वर्ष झाले यांचा अफेअर आहे.
म्हणजे लग्नापर्यंत वेळ कशी काय गेली? तीन तीन वर्षापासून लफडं आहे तुमचं आलं.
अगो बाई मला ती मी काय केलं लक्ष म्हणजे आता तिच्या मांग
आईला तुझी शिकाव. हम्म तुला लक्ष ठेवता नाही तिच्यावरती.
वहिनी
फिरवा कॉलेजला मी
हा
वहिनींची काय चूक नाही दादा.
एकदा
नाही, तू तुझा तुझा पाठाडा देखून टाकेल मी.
मला तिथे काय ऍडमिशन घेऊन कॉलेजला तिच्या बरोबर जाते मग सारखी माग माग. अहो काय बोला त्या, काय बोला मग.
वाढच बोलत ते नाही मग तिचा मित्र कशाला मित्र पाहिजे तुला?
आता ती एक वेळेस मला असं तिच्या मोबाईल मध्ये फोटो दिसला, म्हटलं कोण आहे का, तर म्हणे आम्ही असंच कॉलेजला बरोबर.
तीन वर्ष? हा
आता मग म्हटलं राहते बरोबर.
अरे लाज वाटायला पाहिजे काय? लाज वाटायला पाहिजे. शिकायला पाठवलं का मित्र करायला पाठवलं? लफडे करते तिकडे जाऊन.
मग म्हणजे आता काय म्हणतो तो लग्न नाही का, लग्न नाही करायचं.
कोणाचा आहे?
तो नाही म्हणतोय लग्नाला. मला पहिले फिरवलं
कुठला पर्याय?
तिला माहिती आहे घर बीर कुठं.
फिरवलं, सगळ्यांना माहिती आहे त्या- त्याच्या माझ्याबद्दल आणि
ठीक आहे, म्हणजे सगळ्याला माहिती, मला माहिती नाही.
सगळे चर्चा करतील आता, लग्न करायला तयार नाहीये तो.
मला नव्हतं माहिती, फक्त मित्र म्हणून माहिती, हे काही माहित नव्हतं पुढचं बरं का ते काहीच. हे सगळं तिने मला काय सांगितलं.
शायला मी तिकडं आपलं काम करीत राहतो बाहेर जाऊन, आणि तुम्ही इकडे करा लफडे. बरं आहे बा, बरं आहे. चांग नाही नाही म्हणजे हेच झालं ना मग आता.
तुम्ही करा म्हणजे मी करते काय लपडे, मग तुमची बहीण आहे.
मग तुझी साथ असेल त्याला.
नाही
ओ माझं नाव घेऊ
हा
हो, नाही दादा,
नका बरं का काही बी.
मग तू काय करते? तू काय घरात राहत नाही?
वहिनीचं काय नाहीये त्याच्यात, वहिनीचं काय नाहीये.
मी सांगितलं मला कॉलेजला ऍडमिशन घेऊन दे, मी तिच्या मागं जाते.
तू तिला कॉलेजवरून आल्यावर का बरं सोडती?
तुम्ही नका भांडू ना प्लीज ना, तुम्ही नका भांडण करू.
हा
काय म्हणतो तू पर्या, काय म्हणतोय?
तो म्हणते की नाही मला, मी नाही, मी टाइमपास केला तुझ्याबरोबर.
म्हणजे इतके दिवस काय फुकट
गावात त्याचे शिका.
मी त्याला सांगितलं माझ्या
फिरवली का म्हणा मला?
हं कोणता नालायक जातीचा आहे, कोणाचा आहे मला तू सांग फक्त.
दादालाच नाव सांगते तुझा, बेतच बघते.
तुला घर माहिती का?
हा माहिती आहे मला.
हाय कोणाचा तो?
अहो आता इडला थोडी गावातला असेल का?
तो नाही का त्या जाधवांचा आहे.
जाधवांचा. बरं चाल.
अहो इडला थोडी.
जाधवांचा आक- आकाश नाही का?
तुला तुला आकाश का?
हा.
मी काय म्हणते,
कोणाचा आहे हा आकाश बिकाश? कोणाचा आहे हा? नाव त्याच्या बापाचं नाव माहिती आहे का?
अहो गावातला नसल तिकडं, आता ते कॉलेज तिथं थोडस गाव कुठं असेल दुसरं, इडलं कुठं
नाही, मला नाही माहिती.
कोण्या कोण्या गावचा आहे?
गाव?
तो इकडचाच आहे, सिन्नरचा आहे.
सिन्नरचा. सिन्नरचा नसेल रे, सांगा ते सिन्नरचे फक्त. त्यांच्या आयचे हाडगुळे यांचे कुठले बी राहते.
पण असं कसं काय चालेल आता? कसं काय नाही म्हणतो, काय मजा कधी काय?
हो, मी त्याला बोलून आली, माझ्या दादाला नाव सांगते तुझं,
एक काम करते बापाच्या,
तू एक तुला घर माहिती आहे का?
बेतच बघते. हो हो हो,
चला घरी चला,
आणि चाल घरी चाल.
चला.
मग हिला घेऊन जा, मी येऊ का?
हा येईल. तू कशाला येते आता? तिकडे बायचं काय काम आहे?
त्याला चांगलं सांगायचं काय टाइमपास करायला घेतली दिली का तू?
त्याला नाही आता, त्याला तर सोड.
अंधारे पोलीस केसची धमकी द्यायची नाही तर अशी केस ठोकील मला फार बलात्कारचीच केस ठोकून देईल म्हणा.
नाही नाही त्याला तर सोडा आता, त्याला नाही, त्याला तर पाहिलंच मी. आणि तिकून आल्या तुझा पुन्हा काम काढे तुम्ही आता.
ओ बाय, मी काय केलं?
हा उठ, चाल
हा म्हणजे या
काय केलंय
चाल.
असं
वहिनीचं? काही नाहीये त्याच्यात दादा, माझी चूक झालीये.
नाही नाही तिची चूक आहे ना.
नको ना वहिनींना बोलू तू.
मग तुला नाही, तुला पण दाखवतो मी काय आहे ते. पाहिलं आता स्वराचं काय उलट बाबा,
म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्ब्या, बहिणीने स्वतःच्या उद्योग केले आणि माझं नाव का घेऊ राहिले बरं? हा मी घर राहते, ती चोवीस तास घरी तिच्या मागे फिरते का?
तूच राहते ना घरी, पाठीशी घेऊन फिर तिला.
हा पाठीशी काय घेऊन फिर, काय घेऊन फिरू?
मग
हा आता ती मैत्रिणी चालली, मी म्हणाल बाई चाल माझ्या बरोबर, तुझ्या बरोबर येते मी पार्लरला चालली, चाल तुझ्या
चाल तू पहिले. हा
तुम्ही भांडू नका ना.
बरोबर आहे.
नाही नाही भांडायचं काही नाही.
तुला अक्कल कुठे गेली होती तुझी? हा
चाल पटकन चाल, आलो आम्ही, पाहतो काय ते. हा चाल पटकन
हा जा बापा, काय डोक्याला ताण बाई. यांच्या बहिणीने उद्योग केले आणि माझ्यावर डाफरत आहे माणूस चांगलं. हा स्वतःच्या बहिणीचं ठेवतो झाकून.
चाल. ये घर आहे का?
हा हा हा
कोण हे आहे का? का कुठं आहे तुमचा पर्या?
कोण आहे?
कुठे आहे?
काय आमच्या बरोबर काय
हा कुठं आहे तो? बाहेर बोला ना तुम्ही पहिले, बाहेर बोला.
पर पर का पण का पण
हा बोला तसंही. नाही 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 तू काय लपडे करायला सांड सोडले का काय?
बोल.
हा मग तुमच्या घरी फुकट आलो का आम्ही?
ओ आज आपल्या पोरं अवदल नाही घ्यायची. धोतला तांदूळ माझा पोर आहे ना, कशी पोरं वरमान करून पाहणार नाही.
हा दूध
एखादी आरोप करणे योग्य नाही, योग्य हा योग्य नाही.
धुतला तांदूळ नाही तुमचा पर्या, गोवातला तांदूळ वाटतो मला. हा म्हणून मग असं पुरे तीन वर्षापासून फसवलं का?
नाही नाही माझा पोरं नाही.
बाहेर बोलवा त्याला. हेच घर आहे ना, इकडंच आणलं होतं तुला?
हम्म.
बोला पटकन, कुठे
तो तर तो एक घरी आहे का गेला कुठं काय?
बोलवा, कुठं आहे तो? फोटो दाखवू तुम्हाला, दाखवते मोबाईल दाखवायचा आला. ये बा फोटो, ये बा, पा कसे कसे फोटो आहे पा. तुमचा पर्या धुतला तांदूळ आहे ना, वाटतो का आता धुतला तांदूळ आहे? काय आलं डोळ्यात, काय नागर गेला आता?
माझ पोर आहे का?
मग कोणाच आहे? हा तसंच आहे ना,
हम्म दिसतोय तसंच मला तो. आपण तो ए बरे
बोला पटकन
बाहेर आहे, बाहेर आहे.
हो काय हो, अरे थोडा आराम करतो काय ते बी कर. तू
इकडे.
काय करतो? हो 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 हो.
अंकल नाही जाते, अंकल नाही जाते मग मा पोर आहे.
हा हा तोडून टाकेल, तोडून फासुळ्या मोडून टाकेल फासुळ्या.
नियम नियमानं बोला काहीतरी.
हाच आहे ना, धर धर त्याला, धर त्याच.
आमच्या दारात केस करू केस आमच्या दारात येऊन तुम्ही अन्याय करू सुटली.
हा हा नाही हम्म
तीन वर्ष मला फसवलंय त्यांनी, तीन वर्ष.
फसवलं म्हणजे तू कस काय फसली, तू कस काय फसली?
मग लग्न कराल लग्न कराल बोलला, लग्न करत
नाही नाही नाही
लग्नाचं आमिष दाखव, लग्नाचं आमिष मला
नाहीये.
हा नाही
माहिती नाही.
असं कोणाला
हा
नाही असं नाही राहत.
फसवायचं?
नाही तर मी त्याला दोन महिन्यातच ते केलं असं नीट.
हा
आणि आता बोलतो लग्न नाही करायचं, जा.
हा
मग ते काय ते
विचारा त्याला, विचारा
नाही रे तू लपडा का तू?
हा आता नाही, आता नाही करायचं मला होतो.
काय आता नाही करायचं म्हणजे नाही, आता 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 नाही करायचं सांगा बरं का.
बाय बाय थांब थांब, मारू नका मारू नका त्याला.
मारू नाही मी, मी तोडून मोडून ठेवील.
वा वाणेगिरीचं लेकरू माझं ती.
वाणी तिनीच आहे,
हा मी तळ हाता फोडवानी वाचवलं त्याला. हा
तळ हाताचा फोड मग फोडून टाकायचा. हा ये बा तुम्हाला मी शिस्ती सांगतो बरं का.
ते आमच्या आम्ही पाहू.
काय नाव काय याचं आलं?
ओके आकाश.
आक्या, हा आकाश, तो आकाश असू नाही तर पाताळ असू, लग्न करायचं शिस्तीमध्ये, फोटो बिटो रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग सगळे तुझं आलं.
मग
कॉल रेकॉर्डिंग दाखवली, कॉल रेकॉर्डिंग.
आवडते का तुला ही नवरी आवडते का?
जाऊ दे हो, सोड आता. आता नाही काही माझ्या तुझ्यासोबत काही.
अरे
म्हणजे काय रे, मी तुला सांगितलं होतं ना.
बघा एक काम करा,
हा
ए तुला तुला बोल.
अरे का बाय का टाकीन तू हिला दुसरा नवरा पाहून द्या, याला दुसरी बायको पाहून दे.
दुसरा नवरा नाही नाही
मग तीन वर्ष काय टाइमपास केला का यांनी माझ्यासोबत?
नाही, इज्जतीशी खेळला म्हणजे काय ती काय वाट पडेल होती.
सगळ्या लोकांना माहिती आहे.
टाळी एका हाताने
तुम्हाला असं काय
हा
वाजत, टाळी एका हाताने वाजत, त्याला सुद्धा काहीतरी नियम धर्म राहतात.
टाइमपास हे वाटलं का दुसऱ्यांच्या मुलीचं?
हा
मग तुम्ही,
मग नियम धर्म तुम्ही शिकवायचे होते ना आधीच त्यांना.
मी काय होतो, अं, गाडी सुटीपाशी जाते पण सुटी काय गाडीपाशी येत नाही ती.
मी काय म्हणतो, मला ते बाकीचं काही सांगू नका.
हम्म.
त्यानं माझ्या बहिणीला फसवलं, मी रीतसर लग्नाची मागणी करायला आलो आणि त्यानं व्यवस्थित लग्न करावं, तुम्ही करून द्या अशीच इच्छा आहे, बाकी काही नाही आहे.
हा पण आता आमची अं, आमची लायकी नाही ना तुमच्या पुरी बरोबर लग्न करायचं.
हा नाही, तुमची लायकी असू नसू, तुम्ही तुमची लायकी दाखवा, नाही तर नका दाखवू.
आम्ही उंच कुळाचे माणसं आहे, हा श्रीमंत आहे आम्ही.
हा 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 उच्च कुळाची असू नाही तर कोणचं श्रीमंत असू कसे बी असू, आम्ही काय भिकारी नाही.
म्हणजे काय आम्ही काय काय म्हणजे
हा तुम्हाला
हं?
तुम्ही आता हेच काढायला लागले काय, कुळ काढायला लागले काय आमचं?
श्रीमंतीशी आणि गरिबीशी काय करायचंय? नाही तू विचारलं होतं का त्यावेळेस?
नाही बघा
आमचं कुळ काय कमी आहे का?
हा
प्रति महापौराला नवरी शोभतच नाही.
नवरी शोभत नाही. अरे काय झालं?
मग तीन वर्ष डोळे झाकले होते का याचे?
हा
हा, नाही तिचं
हे बघ, ए तुला बोललो ना मी, टाइम मला नव्हतं करायचं बस.
तू हात खाली घे हा, नीट बोल, हात खाली घे,
हा हा जाय. नाही येत.
नीट बोल. तीन वर्ष फिरवता तर तेव्हा
काय झालं?
हो, यांना समजून ठेवा बरं काय.
गोड लागलं का?
तो
नाही का
माझ्या हातून माझ्या हातून काहीतरी
काय करशील रे तू?
तो लय डेंजर आहे,
वेगळं काही घडल.
हा डेंजर, मग माझा भाऊ पण डबल डेंजर आहे, समजला?
डेंजर. तिची आहे ना ति- तिची
आवाज नाही करायचा.
डबल.
पार्टी गुंडाची पार्टी, गुंडाची पार्टी.
गुंडाची पार्टी आहे ना.
हा मग आम्ही गुंड नाही, आमचं पोलिसांची पार्टी आहे.
हा
तुम्ही गुंड आहे तर आम्ही
हा
हा
पोलीस आहे.
तुम्हाला दाखवू ना मग, आमचा दानका दाखवू ना मग. तुम्हाला पोलिस खाके अजून माहिती नाही.
मग आम्ही पण पोलीस स्टेशनला जाऊ.
तुम्हाला काय दणका दुनका काय दाखवायचं तिकडे दाखवा, इथून
हा
हम्म.
इथं रिकाम. हो, यांना तुम्ही प्रेमात समजा बरं काय आत्ताच.
हा नाही तर नाही तर
तो मारीन.
मग आणि
काय करशील रे तू?
नाही तर तू काय करशील?
तुला बोलून झालं ना ग, माझ्या नादी लागू नको असं.
हम्म नाही काय करशील?
हिला बोलून झालं तर का पप्पा.
तीन वर्षापूर्वी हा आवाज चढवायचा ना तू, तेव्हा काय गुलू गुलू बोलत होता माझ्याशी, घेऊन फिरत होता, लाज नाही वाटली का तुला?
इथं रिकाम काय.
हे बघ मी काय आणतो, तुम्ही आता व्यवस्थित प्रेमामध्ये आलो मी सांगायला, व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित प्रेमात करा, नाही तर कायदा आहे ना, कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे भाऊ,
माझं जर
बरं मी काय म्हणतो,
सांगाल ना?
लग्न ला- लग्न नाही लावलं ना,
जाऊन दे मरते आता तो कुठं लग्न करायचं, करायचं लागणार ना,
हा मग
हा.
करायचं संग जाऊन दे लग्न.
ए नाही नाही, मला नाही करायचं लग्न बिग्न.
नाही म्हणजे नाही तू काय नाही ती काय खेळणे बिळ नाही का? खेळ नाही ती.
मला नाही माहिती काय ते, मला नाही करायचं लग्न बिग्न.
हा
अरे नाही त्यांनी गाडी उंटा दिला.
ओ मी नसतो करत लग्न.
अरे मी देतो गाडी घेऊन बाबा कर.
मग काय गाडी घेऊन मी लग्न करू असं?
या बाय तुला प्रेमात सांगतो, तुला लग्न करायला लागल. जर तुला लग्न करायचं नव्हतं तर तू तिच्याशी काही असं प्रेम संबंध करायलाच नव्हते पाहिजे.
बरं जाऊन द्या मी मग बोलव बघ उंड्या बिंड्याचं बोला.
हा काचा हुंडा?
हो.
हुंडा काचा?
उंड्याचं नाव
पहिले मला विचारा ना काय मी.
तो का खाशी खुशीच नावावर देव का काय?
मग काय काय तू काय चुरल्या पीस आहे का?
हा मग
हा काय गव्हर्नमेंट जॉबला आहे, हुंडा पाहिजे तुम्हाला?
हा
मग ठीक आहे, तुला नाही पटत ना गव्हर्नमेंट जॉबला नाही आहे, एवढंच आहे.
पटायचा विषय नाहीये.
पटत नाहीये. मी तुझं गव्हर्नमेंट जॉब बघून नाही तुझं तुझ्याशी प्रेम केलं तेव्हा तू कसा मग मग बोलायचा गुलू गुलू?
मग
हा तुला काय वाटलं नाही का तेव्हा?
तुम्हाला जशी आहे तशी माझी बहीण भेटल तसा स्वीकार करा.
हा तीन वर्षापासून तू मला हे करतोयस.
हो
बरं मी काय म्हणतो, आम्ही ठरवू दोन दिवसात तुम्हाला सांगू.
ठरू नाही, ठरवा दोन दिवस नाही, मी दोन आणि चार दिवस वाट पाहणार नाही. मला आता काय तो निर्णय कळवा, नाही तर मला पुढची कारवाई करायला.
तो नाही म्या पुढे जाणार, मी करतो पुरला, तुम्ही नका लोड घेऊ.
ओ आबा काय
हा या बा. हं
तुझ्या टाकी नाही कधी तेव्हा नाही का तुला लाज वाटली काही लपडे करायला?
बोलायला तुम्ही काय? अहो पण
ऐ असं तुझ्या बहिणीसोबत झालं असतं मग
ए बाय आता बहिणीचं नाव ना काढू हा तुम्ही.
का स्वतःच्या बहिणीवर आली तर लगेच?
का का त्रास झाला?
हा, दुसऱ्यांच्या बहिणी बहिणी नाही काय?
ती पण तर माझी बहीणच आहे ना. वा अरे वा, बहिणीचं नाव नको काढू.
बरं ऐक जरा ऐक, तू नाही येड्यावर नको करू, हा म्हणून जाय.
कसं बळजबरी हा म्हणू बाय.
बळजबरी नाही. जे के
तुला बळजबरी केली होती का तीन वर्ष अगोदर, ते सांग आधी मला.
तू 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 ही बायको शिकार.
हे बघ माझं झालं, मन भरलं माझं, मी सोडून दिलं बस.
हा,
काय जेवण बिवण आहे का? खाल्लं आणि ताट फेकून दिलं.
या बाय या बाय या माणसं एकदा सांगतो, जर नाही ही पोर केली ना तुला मरेपर्यंत रांडकच ठेवून मी मला शिरपतराव मध्ये तुला लग्नच कुठं करून देणार नाही.
हा हा
म्हणजे आता बाप असून अहो काय बाप आहे तुम्ही.
अरे आपल्या पुरीला काय मी फसवला पण
स सच्चा माणूस दिसतो, सच्चा माणूस सत्यवान दिसतो, असं नाहीये.
असे हातवारे करून बोलतात का आपल्या वडिलांशी?
हा
आता आम्ही जातो, थिती भीती काढतो, लग्न बार उडून टाकतो, शांत बसायचं.
हो
नाही तर तंगडं बिंगडं काढून नाही ना हात काढून हा गळ्यामध्ये बांधून देईन. पाहुणे चला.
हे बा पाहुणे, चला जाऊ द्या मरू द्या. मला वाटलं असंच असेल, पण तुम्ही चांगले वाटले मला. ठीक आहे ना, घ्या व्यवस्थित संबंध करून या बाय. आणि त्याच्यानंतर आहे ना पहिली गोष्ट एक तर हे असं करायलाच नको होतं.
हा
हां पाठीमागा भाऊ बहीण आई बाप कोणी कोणी राहतं ना, ही अशी वेळ नसते आली.
करा तुम्ही नेसर आहे आम्ही
हा सोन्यासारखा माणूस आहे, त्याला मला बोलावं लागलं.
सॉरी, चुकलं माझं, सॉरी
लाज वाटायला पाहिजे, यांचं रक्त लय सळसळ करतं.
जवानी जवानी
हम्म
सॉरी, चुकलं माझं.
काय चुकलं माझं, चुकलं माझं, अरे खुनं पाडत अशा ना माहिती का?
मग
चांगल्या गोष्टी घ्या. चल निघ घरी.
हे वारी जागा होय
पाहुणे
लेख काय पाहतो वा करून
थांब तिकडं गाडीकडे आलो मी. पाहुणे जाऊ द्या, काही माझ्याकडे चुकून बोललं गेलं असेल तर माफ करा.
नाही काय नाही रागात मध मध बोलतो.
काय माहिती का माझी बहीण आहे, अहो एकुलती एक आहे, आमच्याकडे भरपूर आहे, पण मग काय आहे माहिती का,
हां ओ अहो हाय बी एकच ना, एकच झाला आपला खेडा ती त्यांना लई उत केलाय आता काय सांगाय.
हा आता त्यांच्याकडून चुका झाल्या, आता आपल्याला काय सुधारवता येणार आहे का?
नाही घेऊ करू लग्न करून येऊ आपण.
हा
चला आपण मामला का शेतीच काढून आणलं लगेच नका दमच.
लगेच हा चला मग ते येतं लय भारी काम झालं.
चला.
चला.